आज जागतिक पितृदिनाच्या निमित्ताने माझी स्वतःची एक कविता, बापमूर्ती. आईची माया नदीसारखी, तिच्या प्रत्येक कृतीमधून झुळझुळत पोचतेच आपल्यापर्यंत आपोआप. पप्पांचं प्रेम जणू स्वाती नक्षत्रातला पाऊस, बरोबर पडला आपल्या मनाच्या शिंपल्यात तरच त्यातील वात्सल्याचा मोती हाती लागणार. अतिरेकी शिस्त, काचणारे नियम, त्रासदायक अटी, सततची बोलणी, संस्कारांचा जाच यांची पुटं खरवडून काढली की मग दिसू लागतं मायेनं ओथंबलेलं व्यक्तिमत्व. तायडे, रेनकोट घेतलास का? पेट्रोल हवा आहे ना गाडीत? आज गप्प आहेस, काही झालंय? बेगम अख्तरची ही तान ऐकलीस? डॉन क्विझोट झालं वाचून? कसा वाटला तिसरी कसम? अशा त्यांच्याकडच्या दिवसांपासून आता लग्नानंतर सिझेरियनमध्ये मृत्यूच्या दारातून परतून मी डोळे उघडल्यावर दिसलेली, डोळ्यात प्राण आणून माझ्या शुद्धीवर येण्याची वाट पाहणारी व्याकुळ मूर्ती. तायडीला आवडतो महाद्या, तिला फोन केलास ना? आंदोलनमधला हा लेख वाचायला सांग हं तिला. आली नाही ग बरेच दिवसात, ठीक असेल ना सगळं? तायडी छान घडवते हं मुलाला. सगळे उद्योग सोडून आधी तब्येत सांभाळायला सांग तिला, किती खराबली आहे. अशा आई करवीच माझ्यापर्यंत पोहोचणाऱ्या त्यांच्या कित्येक भावना. कुठून कुठपर्यंत पसरलाय त्यांच्या व्यक्तिमत्वाचा परीघ? कसा सापडावा त्याचा नेमका केंद्रबिंदू सहजासहजी कोणाला? रांगोळीचे ठिपके ठिपके निगुतीने मन लावून जोडावेत तसे हे छोटे छोटे प्रसंग वेचून वेचून जोडावे लागतात, तेव्हा साकार होतात त्यातून काळजीने व्याकुळ डोळे, आभाळा एवढी माया, पुरून उरणारं संचित हाती ठेवणारी बापमूर्ती. प्रत्येकाची रांगोळी काहीशी वेगळी, प्रत्येकाची रांगोळी काहीशी वेगळी, तरी त्यातून साकार होणारी बापमूर्ती अगदी अशीच असेल, नाही का? धन्यवाद.